डावाला इथे सुरुवात होते आणि खऱ्या अर्थानं या संपूर्ण लीग स्पर्धेमध्ये गेली 4 दिवस अगदी या मॅनेजमेंट कमिटीमध्ये आमचे अंपायर्स असतील, त्याचबरोबर यूट्यूब असेल, कॉमेंटेटर असतील, यांच्या जेवणाची उत्तम सोय ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं करण्यात आली. या कुठरे क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष सरपंच अंकुश पाटील आणि अनिकेत शेजवळ खऱ्या अर्थानं खूप चांगलं सहकार्य गेल्या 4 दिवसामध्ये त्यांचं राहिलं. अगदी या जेवणाची उत्तम सोय अनिकेत शेजवळ यांच्या घरी आपल्याला पाहायला मिळाली, अगदी चांगली सोय आणि अंकुश पाटील यांचं मोलाचं योगदान राहिलंय. सरपंच आहेत पवारवाडी ग्रामपंचायतीचे. तर जाऊयात जीवन पाटील पहिलं षटक टीम Jijya Tiger या टीमच्या माध्यमातून आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये. एका बाजूला जर पाहिलं तर या टीमचा बाहुबली मिस्टर संदीप देसाई, तर दुसऱ्या बाजूला सोहम लोहार. आणि जीवन पाटील यांनी जर संदीप देसाई यांची विकेट घेतली तर 500 रुपयाचे कॅश प्राईज. पाच सेमी फायनल मध्ये अशी अवस्था निर्माण होते, फायनल यापेक्षा जास्त होऊ शकते, त्यामुळे फायनलसाठी कुठेतरी कॅश प्राईज मात्र रोखून ठेवण्यात येणार आहेत. गणेश कदम यांच्याकडून जीवन पाटील, संदीप देसाई यांची जर विकेट घेतली तर गणेश कदम यांच्याकडून 500 रुपयाचं कॅश प्राईज. प्रत्येक षटकाराला दीपक पाटील यांच्याकडून 101 रुपयाचं कॅश प्राईज संदीप देसाई यांच्यासाठी. पहिलाच बॉल सेन्सिबल क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतोय. संयम इथे दाखवलाय. एक धाव या ठिकाणी पहा. अगदी इथे दीपक पाटील यांचा पुतण्या जीवन पाटील गोलंदाजी करतोय, परंतु पुतण्यापेक्षा मित्रावरती प्रेम, कारण की मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, आणि या मित्राची साथ मात्र भरपूर मिळाली येते दीपक पाटील यांना, आणि त्यामुळेच आज मित्राने मित्रावरती मात्र कौतुकाची थाप इथे सोडली. यावेळेस एक धाव आल्या. आता मात्र संयम मात्र इथे पॉवर प्लेच्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळते, कारण की 30 बॉल 42 धावा. इथे संयम देखील खूप महत्वाचा, टेम्परामेंट देखील खूप महत्वाचा आणि आक्रमकता देखील इथे खूप महत्वाची आहे, कारण की 42 धावा सुरुवातीला तुम्हाला अपेक्षित धावसंख्या गाठण्यासाठी कुठेतरी या मोठी फटकेबाजी देखील करावी लागेल, त्यानंतर संयम देखील दाखवावा लागेल. आज जिद्द चिकाटी मेहनत गेली 3 दिवस 10 संघांनी या ठिकाणी या घाम गाळलाय आणि आजचा या स्पर्धेचा अगदी कुठेतरी मिडल स्टंपला इथे वेध घेणारा बॉल.
3 बॉलचा इथे खेळ संपलाय आणि 2 धावा इथे. या संघाची मदार आणि या संघाची जबाबदारी मात्र जर कुणावरती असेल तर मात्र संदीप देसाई या खेळाडूवरती. फुलटॉस बॉल, त्यावरती प्रहार चढवलाय. मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे, चुकी करताना पाहायला मिळतोय आणि तोपर्यंत मात्र 2 धावा घेण्यात आल्या. धावसंख्या 4 या आकड्यावरती आहे. आमच्या अक्षय सुपुगडे गुणलेखकाच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अगदी आमच्या लहानपणापासून जिगरी मित्र आहेत अक्षय सुपुगडे आणि सध्या स्कोरिंगच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. 4 धावा. यावेळेस पहा संयम, संयम काय असतो हे मात्र अगदी या कठीण काळामध्ये संयम दाखवा आणि हे मात्र चांगलं माहिती आहे, कारण की क्रिकेटमधील बराचसा चढ उतार आणि क्रिकेटमधील बराचसा अनुभव संदीप देसाई यांना चांगला माहिती आहे. त्यामुळेच कुठेतरी एक सिंगल आले. 5 बॉलचा खेळ संपलाय, 5 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. हवा कुठेतरी थांबली आणि मोठ्या फटक्यांपासून मात्र दूर ठेवलं जातं की काय. या बॉलवरती मात्र कोणतीही धाव इथे घेतली जात नाही. पहिल्या षटकाचा खेळ संपला. जीवन पाटील यांनी मात्र आपला ड्रीम स्पेल हाताळलाय. पहिल्या षटकामध्ये पॉवर प्लेच्या षटकामध्ये फक्त 5 धावा या ठिकाणी दिल्या गेल्यात. याच चुका अनेक 5 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. आबा बाबू नाना गोलंदाजीवरती दुसऱ्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. सातत्याने जर पाहिलं तर बाबू नाना यांनी देखील यावर्षी टीम Jijya Tiger या टीमच्या माध्यमातून गोलंदाजी करत असताना आपल्या नावाची छाप सोडली आहे आणि एक्सपिरियन्स काय असतो हे मात्र बाबू नाना यांना चांगलं माहिती आहे. परंतु एक्सपिरियन्स वर्सेस एक्सपिरियन्स, अनुभव विरुद्ध अनुभव हे बॅटल आपल्याला पाहायला मिळेल. एका बाजूला बाबू नाना यांनी त्यांचा काळ गाजवला तर दुसऱ्या बाजूला संदीप देसाई अजून देखील गाजवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तिथे पहिला बॉल व्हाईट बॉल आणि वन बाउंडचा इशारा देखील केलाय. आमचे पंच जे बिली बाउंडच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत उमेश शिंदे सर आणि दुसऱ्या बाजूला दादासो ढेप सर. या पंचांचं देखील कौतुक होणं गरजेचं आहे, कारण की गेली 4 दिवस या स्पर्धेच्या सहभागी राहिले ते पंच. यावेळेस पहा आता मात्र गोलंदाजाचा बोलबाला बाबू नाना.
अगदी हा दोघेही दोन खेळाडू जर पाहिले तर एकमेकांच्या अगदी लहानपणापासून प्रतिस्पर्धी आणि या वयात देखील या दोन खेळाडूंना प्रतिस्पर्धी बनायला भाग पाडले, परंतु संदीप देसाई आक्रमक होताना एक सिंगल आल्या. अगदी सध्या जरी युट्यूबचा काळ आला तरी देखील क्रिकेटच्या ज्या काही जुन्या आठवणी आहेत अमोल दादा, त्या कोणी कधी विसरत नाही, कारण की त्या काही युट्यूब नव्हतं, त्या काही मोबाईल नव्हता, परंतु त्या आठवणी प्रत्येकाने मनामध्ये जपल्यात आणि ज्या ज्या वेळेस हे खेळाडू क्रिकेटच्या खेळपट्टीवरती पटलावरती येतात त्या त्या वेळेस मात्र या आठवणी जाग्या केल्या जातात. इथे मात्र आबा या टीमचा हुकमाचा एक्का आणि त्याने पकडले कॅच. इथे फलंदाज सोहम लोहार यांच्या खेळीचा अंत होताना पाहायला मिळतोय. पहिला धक्का टीम सिद्धी 11 या टीमला. दोन्ही संघ मालक जर पाहिले तर सागर सुपुगडे, शिवाजी दीक्षित यांची मैत्री मात्र खूप चांगली, परंतु आता मात्र एकमेकांच्या टीमच्या नावासाठी सेमीफायनल क्रमांक 2 मध्ये लढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता दोन्ही खेळाडू चर्चा करतायत, प्रतिस्पर्धी, बाबा तू आतापर्यंत कसा खेळ जिवंत ठेवला, मी कसा जिवंत ठेवला, याबद्दल चर्चा केली जाते का? चर्चा काय केली जाते आम्हाला माहित नाही, परंतु चर्चा कोणती असेल याचा अंदाज मात्र जरूर बांधला जातोय. संघाची धावसंख्या 7 या आकड्यावरती. इथे पहा या बॅटरला देखील बीट करून जाणार ball. No no yes no wait. अगदी यस नो आणि वेट या तिन्ही शब्दाचा वापर करत ही धाव मात्र थांबवली. 4 बॉलचा इथे खेळ संपलाय. 2 धावा इथे बाबूनाना यांनी खर्च केल्या. चांगली गोलंदाजी सागर सुपुगडे या संघनायकाने बाबूनाना यांच्यावरती जो विश्वास दाखवलाय. आता मात्र खराब लाईन, वाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा धाव धावफलकावरती लागले गेले. Jijya Tiger विरुद्ध सिद्धी 11 हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. जिजा की सिद्धी हे सांगून जाणारी मॅच मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस पहा अगदी बॅट फिरली आणि क्षेत्ररक्षक देखील फिरलाय. एक सिंगल आल्या. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते ती तब्बल 9 या आकड्यावरती. 9 धावा धावफलकावरती. पहिल्या षटकामध्ये 5 धावा आल्या, आतापर्यंत या षटकामध्ये 4 धावा आल्यात. 9 धावा धावफलकावरती. 5 चेंडूंचा इथे खेळ संपलाय.
आज मात्र नीत फायटर आणि रुद्र 11 या टीमचे डगआउट कुठेतरी खाली दिसत आहेत. यावेळेस आडव्या बॅटने फटका केलाय, गॅप मधून बॉलला ढकलून दिलाय. संदीप देसाई यांनी केलाय पलटवार आणि बॉल जातोय सीमारेषा पार. मिळतील धावा 4, येतो हा चौकार. लाजवाब बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. 2 षटकाचा खेळ संपलाय, 13 रन धावफलकावरती लागल्या गेल्या. पहिला डाव आपल्याला पाहायला मिळतोय. टार्गेट 42 धावांचं पहिल्या डावामध्ये दिलं गेलं. आता 13 धावा आल्या. आता येणारे 18 बॉल आणि 29 धावांची गरज. सेकंड सेमीफायनलची लढत आपल्याला पाहायला मिळते. 18 चेंडू 29 धावांची अजून देखील जिंकण्यासाठी गरज. फिरकीचा जादूगार, ज्या गोलंदाजाने गोलंदाजी करत असताना प्रत्येक वेळी टीम Jijya Tiger या टीमच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी केली आणि या सामन्याला कलाटणी देणारं षटक जर कुणाचं असेल तर त्या षटक म्हणजे सागर सुपुगडे यांचं. अगदी या छोटा पॅकेट बडा धमाका. मूर्ती लहान आहे परंतु गोलंदाजीमध्ये कीर्ती जरूर महान. गोलंदाज सागर सुपुगडे. पहिलाच बॉल पहा, पहिल्याच बॉल वरती काय घडलं? ही कॅच एक धाव आल्या, एक धाव आले. कॅचेस विन the matches. पकडा कॅच आणि जिंका कुठरे प्रीमियर लीगची मॅच. पकडा झेल अन्यथा अवघड होईल तुमचा खेळ. इथे मात्र एक धाव आल्या. धावसंख्या 14 या आकड्यावरती. आता 17ला 28, 17 बॉल 28. एक एक धाव मात्र वाचवावी लागेल. आज मात्र या धावा वाचवाव्या लागतील टीम Jijya Tiger या टीमला आणि या धावा मात्र घ्याव्या लागतील सिद्धी 11 या टीमला. पहा इथे मात्र थांबवलंय, काय गोलंदाजी. आता सुपुगडेवाडी या गावचे चाहते कुठेतरी टीम Jijya टायगरला सपोर्ट करताना पाहायला मिळतील, तर कुठरे गावातील चाहते इथे टीम सिद्धी 11. कारण की ज्या ज्या वेळेस एखादा संघ बक्षीस पात्र फेरीत दाखल होतो त्या त्या वेळेस कुठेतरी भाऊबंदकी आणि या गावाबद्दलचं प्रेम जागृत होत असतं आणि हे मात्र आता पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. 2 बॉलचा इथे खेळ संपलाय आणि एक धाव इथे खर्च केले. कुठरे प्रीमियर लीग 2024. 14 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या.
या मॅच नंतर फक्त 20 मिनिटाचा ब्रेक असेल, त्यानंतर फायनलची मॅच लगेचच या ठिकाणी खेळवण्यात येणार आहे. कारण की ही आयोजक कमिटी गेली 3 दिवस खूप मेहनत या आयोजक कमिटीने घेतली आणि हे आयोजन अगदी लवकरात लवकर या ठिकाणी कशा पद्धतीने संपन्न होईल याचा प्रयत्न मात्र केला जातोय. ते हुक केलाय, बॉल चाललाय, ओ my God, काय क्षेत्ररक्षण, परंतु ते आला या चौकार. 2 धावा इथे वाचवल्या गेल्यात. जीवन पाटील सबसे कातील आणि जीवन पाटील इथे मात्र षटकार वाचवलाय, चौकार आलाय. धावसंख्या 18 या आकड्यावरती, 24. आता 24 धावांची अजून देखील गरज आहे. येणारे 15 बॉल आणि 24 धावांची गरज. यावेळेस हा देखील खराब बॉल होता, या बॉलवरती देखील मोठा फटका अपेक्षित होता, परंतु एकच सिंगल आले. आता धावसंख्या 19 या आकड्यावरती. वातावरण तापलंय, मैदान तापलंय, सगळंच तापलंय. आणि आता तुषार देखील तापलाय, परंतु इथे गोलंदाज सागर देखील तापलाय आणि आता आलाय डॉट बॉल. सगळ्यांनाच आलाय ताप, परंतु आता चांगली गोलंदाजी त्या सागर सुपुगडे यांच्या माध्यमातून. 5 बॉलमध्ये 6 रन आतापर्यंत खर्च केल्या. या बॉलवरती देखील पहा, अगदी गुगली बॉल, डॉट बॉलची समाप्ती. आता 3 षटकाचा खेळ संपलाय, 19 धावा धावफलकावरती. आता मॅच मात्र प्रेशर आपल्याला पाहायला मिळेल बॅटिंग करणाऱ्या टीम वरती. जरी एक विकेट गमावली असली तरी देखील 12 चेंडू 23 धावा. आणि या मैदानाचा इतिहास जर पाहिला तर अगदी या धावा देखील भरपूर आहेत, कारण की वारं थांबले परंतु खेळपट्टी तापली. बॉल अगदी सहजरित्या पार होऊ शकतो, परंतु चांगली गोलंदाजी करणं गरजेचं. इथे सूरज सुपुगडे गोलंदाजीसाठी आलाय. 12ला 23, 12 बॉल 23 धावा. संदीप देसाई हा असा खेळाडू आहे की अगदी त्यांनी सांगितलं होतं की शेवटच्या बॉलपर्यंत तुम्ही कधी मॅच सोडू नका, कारण की क्रिकेटमध्ये वेळ बदलायला जास्त वेळ लागत नाहीये. आणि इथे मात्र ते घडेल का? सूरज सुपुगडे आलाय. यावेळेस पहा चांगला फटका, इथे मात्र बॉल निघून चालला गॅप मधून, वन बाउंड चेंडू होईल फरार, मिळतील धावा 4. संदीप देसाई यांच्या बॅट मधून येतो हा दर्जेदार KPL चौकार.
आता 11 बॉल मध्ये 19 रनची आवश्यकता. 11 चेंडू 19 धावा. याही वेळेस पहा हुक केलाय, चांगला फटका. ही कॅच मात्र खूप इम्पॉर्टंट. ओ my God, इथे मात्र कॅच पकडले. आता या खेळाडूला मात्र खांद्यावरती घेतलं जाईल, या खेळाडूला डोक्यावरती घेतलं जाईल. महत्वाची कॅच सिद्धी 11 या टीमचा हुकमाचा एकाने कॅच पकडली. जीवन पाटील, दीपक पाटील यांच्या मित्राची कॅच इथे पकडले जीवन पाटील. पुतण्यावरती प्रेम दाखवलं नव्हतं, परंतु आता मात्र पुतण्याचं नाव अभिमानाने सांगावं लागेल. हा आमचा पुतण्या, याने पकडले कॅच. जीवन पाटील काय कॅच पकडले, अप्रतिम. संदीप देसाई या टीम मधील जर पाहिलं तर अगदी सुपरमॅन आणि सुपर डुपर खेळाडू. नवीन फलंदाज शिवाजी दीक्षित मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. 10 बॉल मध्ये अजून देखील 19 धावांची गरज. 10 चेंडू आणि 19 धावा. या चुका मात्र जर केल्या टीम जिजा टायगरने तर मात्र या चुका महागात पडू शकतात, कारण की या लोकशाहीमध्ये एका मताला, परीक्षेमध्ये एका गुणाला आणि क्रिकेटमध्ये एका धावाला भरपूर महत्व. आता 10 चेंडू 18 धावा, एक मोठा फटका या मॅच मध्ये कमबॅक करून देईल त्या टीम सिद्धी 11 या टीमला. हा मोठा फटका खेळलाय, बॉल हवेत, बॉलच्या खाली क्षेत्ररक्षक इथे मात्र पकडली जाते कॅच आणि फलंदाज मात्र बाद होताना. फटका दमदार होता, परंतु उंची जास्त आणि लांबी कमी ते पाहायला मिळाली आणि कॅच मात्र पकडले अप्रतिम इथे अनिकेत जाधव फौजी. लाख असतात मन मौजी, परंतु लाखात येते ते एक जिजा टायगरचा अनिकेत फौजी. अप्रतिम झेल टिपलाय. धावसंख्या 24 या आकड्यावरती. आता मात्र नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये संदीप गायकवाड, लेजंड क्रिकेटर. आता 9 बॉल मध्ये 18 धावांची गरज, 8 चेंडू 18. समीकरण मात्र वाढत चाललंय. Jijya Tiger या मॅच मध्ये कुठेतरी शिरकाव करत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. सागर सुपुगडे यांचा संघ अगदी यष्ट्यांच्या पाठीमागे मास्टर माइंड गेम करण्यासाठी मात्र विकेट किपरच्या भूमिकेमध्ये सागर सुपुगडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेस व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन, धावसंख्या 25 या आकड्यावरती, 25 धावा, अजून देखील 17 रनची गरज जिंकण्यासाठी. यावेळेस क्लीन बोल्ड, फर्निचर डिस्ट्रॉय आपल्याला पाहायला मिळते. दांडी दांडी गुल फलंदाज Sandeep Gaikwad back to dugout. पगदिया संदीप गायकवाड बाद झाला. इथे तू चल मय आया. एका पाठोपाठ एक फलंदाज ज्या पद्धतीनं एखादा बुरुज ढासळावा तशा पद्धतीने ते फलंदाजी ढासळताना आपल्याला पाहायला मिळते. सिद्धी 11 अगदी या सकाळच्या सत्रामध्ये जर पाहिलं तर स्वराज 2 चेंडू 10 धावांची गरज असताना षटकार खेचला होता स्वराजने आणि त्याचाच भाऊ कार्तिक देसाई. आपण दोघे भाऊ आणि जाऊ तिथे नक्कीच आपल्या नावाची हवा मात्र इथे पाहायला मिळेल का? कार्तिक देसाई हा फलंदाज यावेळेस मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, एक सिंगल घेण्याचा प्रयत्न, रॉकेट थ्रो सागर सुपुगडे. आता मात्र या खेळाडूला नेमबाजीमध्ये घेऊन गेलं पाहिजे. काय थ्रो केलाय आणि फलंदाज मात्र बाद झालाय. Jijya Tiger पाटण तालुका प्रीमियर लीग मध्ये देखील याच नावानं सागर सुपुगडे यांचा संघ खेळला होता आणि फायनल पर्यंत पोहोचला होता आणि कुठेतरी जिजा हे नाव मात्र सागर सुपुगडे यांच्यासाठी लकी राहिले आणि या मॅच मध्ये देखील Jijya Tiger हा संघ चांगलं प्रदर्शन करताना पाहायला मिळते. आम्ही रडलो, आम्ही नडलो, परंतु आम्ही घडलो, कारण की इथे 10 संघामधून आता आम्ही सेमीफायनलची मॅच इथे खेळताना पाहायला मिळतोय. 6 चेंडू आणि 17 धावांची गरज जिंकण्यासाठी. हारण्याचे जिंकण्याचे सर्व पर्याय जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत मात्र यशाचा मार्ग आणि जिद्द कधी सोडू नका. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण की लोक ढासळलेल्या घराच्या विटा देखील सोडत नाहीत. आणि इथे मात्र पहा, इथे किती वातावरण जरी चांगलं असेल तरी अनिकेतच्या मनामध्ये काय चाललंय हे मात्र त्याला चांगलंच माहित आहे. तो अगदी स्वप्नामध्ये आहे की कुठेतरी आपण KPL च्या फायनल मध्ये खेळतोय का, कुठेतरी या मालिकावीराच्या सायकलवरती आपण बसलोय का, परंतु ते स्वप्न मात्र यंदाच्या वर्षी स्वप्नच राहिले. कारण की एखाद्या खेळाडूच्या मनामध्ये दुःख काय असतं हे मात्र एक चांगला क्रिकेटर ओळखू शकतो. आणि कुठेतरी अनिकेत शेजवळ जरी ही मॅच बघत असेल तरी देखील त्याचं मन मात्र या मॅच मध्ये रमत नाही, कारण की त्याचा संघ या स्पर्धेमधून बाहेर आहे. आता शेवटचे 6 बॉल आणि 17 धावांची गरज. राजू कळंत्रे यांनी जर षटकार घेतला तर 500 रुपयाचे कॅश प्राइज दीपक पाटील यांच्याकडून. आता 100चं 500, 200चं 1000. आता लावा बक्षीस, कारण की मॅच महत्वाची आहे. 6 बॉल 17, 6 चेंडू आणि 17 धावाची गरज. फिरकीचा जादूगार सागर, डॉट बॉल. आता 5 बॉलचा इथे खेळ अजून देखील शिल्लक, 17 धावांची गरज. आता सुपुगडे वाडीकर फॅन पहा, अगदी गणेश कदम, अमोल सुपुगडिया टीमला सपोर्ट करण्यासाठी अगदी उन्हामध्ये सतीश दादा असतील, अमोल दादा असतील, गणेश दादा असतील, आता अगदी बाउंड्री लाईन वरती पोहोचलेत आपल्या टीमला सपोर्ट करण्यासाठी. जिजा टायगर यावेळेस पहा कार्पेटचे सहारे बॉल ट्रॅव्हल झालाय, परंतु आबा तिथे मात्र क्षेत्ररक्षणामध्ये तैनात आहे आणि धावसंख्या मात्र 26 या आकड्यावरती. कुठेतरी या टीम मात्र इथे आघाडीला येत असताना आपल्याला पाहायला मिळते. अजून देखील 16 धावाची गरज, 3 चेंडू 16 धावा. राजू कळंत्रे षटकार जर आला तर 500 रुपयाचं cash prize. Oh my god, full toss ball इथे लॉलीपॉप चेंडू होता, परंतु राजू कळंत्रे यांचा सोमवारचा आज उपवास, त्यामुळे ते लॉलीपॉप सध्या खात नाही आहेत आणि त्याने मात्र बॉलला सोडलं आणि एक सिंगल मात्र आल्या. 2 बॉलचा इथे खेळ शिल्लक आणि 15 रनची आवश्यकता. आणि सेकंड सेमीफायनल मधून फायनल मध्ये जाणारा दुसरा संघ कोणता असेल हे सांगून जाणारा एक बॉल अजून देखील शिल्लक आपल्याला पाहायला मिळतोय. सागर सुपुगडे सध्या जर पाहिलं तर अगदी एक बॉल अजून देखील जिजा टायगर हा संघ विजयापासून दूरवर आहे, विजयाच्या उंबरठ्यावरती जाऊन पोहोचलाय. आणि शेवटचा बॉल या ठिकाणी डॉट बॉल आला आणि सेकंड सेमी फायनल मधून फायनल मध्ये पोहोचणारा दुसरा संघ सागर सुपुगडे यांच्या संघ मालकीचा संघ Jijya Tiger. जिजा हे नाव मात्र सातत्याने लकी राहिलंय. Jijya Tiger या नावाचा संघ इथे पोहोचलाय. कुठरे प्रीमियर लीग 2024 पर्व क्रमांक 3 मध्ये फायनल मध्ये दाखल झालाय. अभिनंदन टीम Jijya Tiger, अभिनंदन सागर सुपुगडे. पाहिटिया Jijya Tiger हा संघ ठरलाय इथे फायनल मध्ये दाखल होणारा दुसरा संघ आणि फायनल मध्ये ओमकार स्मृती 11 विरुद्ध Jijya Tiger या दोन बलाढ्य संघामध्ये फायनलचा महामुकाबला आपणाला पाहायला मिळेल. ओमकार स्मृती आणि Jijya Tiger हे दोन संघ फायनल मध्ये दाखल झालेत. आबा देसाई आपण या व्यासपीठावरती आपण.